देवणी तालुका लातूर जिल्हा परिषदच्या तीन जागेच्या गटासाठी बहात्तर हजार पाचशे बत्तीस मतदारांनी तीन उमेदवार निवडणार, तर वलांडी जिल्हा परिषद गटासाठी चोवीस हजार नऊशे बारा मतदारांनी जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदासाठी असलेल्या हक्काची संभाव्य महिला निवडणार. दिनांक अकरा मार्च दोन हजार बावीस ते आजपर्यंत गेले सतत तीन वर्ष प्रशासक. देवणी तालुक्यातील बहात्तर हजार पाचशे बत्तीस मतदार असून बोरोळ गटात बावीस हजार नऊशे सदुसष्ट, वलांडी गटात चोवीस हजार नऊशे बारा तर जवळगा गटात चोवीस हजार सहाशे त्रेपन्न मतदार असून देवणी तालुक्यातून बहात्तर हजार पाचशे बत्तीस मतदार आहेत, अशी माहिती तहसील विभाग देवणी येथील श्रीमती स्वाती गवळी मॅडम यांनी दिली. आपल्या मताचा हक्क बजावून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये अध्यक्ष व सभापती यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रशासन चालणार आहे. गेल्या तीन वर्षापासून या स्थानिक स्वराज्य संस्थेचा कार्यकाल पूर्णपणे संपल्याने जिल्हा परिषद व पंचायत समितीतील अध्यक्ष व सभापती यांना त्यांचा कार्यकाल पूर्ण झाल्याने सदर जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये राज्य प्रशासनाने संबंधित विभाग प्रमुख कारभार चालवण्यासाठी प्रशासनाची नेमणूक केली असल्याने गेले तीन वर्षापासून या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना स्थानिक भागातील विकास कामे करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना कुठलाही दबाव किंवा विचारपूस करता येत नसल्याने ग्रामीण भागचा विकास मंदावला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली आहे. मतदार याद्यांचे पुनरीक्षण, मतदान केंद्राची पाहणी तसेच सुरक्षेचे नियोजन यासाठी प्रशासनाचे अधिकारी गावोगावी दौरे करत आहेत. निवडणुकीची आचारसंहिता आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी संध्याकाळी राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर करून आदर्श आचारसंहिता लागू केली आहे. त्यात राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा व बेचाळीस नगरपंचायतीसाठी कार्यक्रम जाहीर केला असून त्यात दोन डिसेंबरला मतदान होणार तर तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल लागणार अशी घोषणा केली आहे. तर आता ग्रामीण भागातील सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व पक्षांनी जनसंपर्क मोहीम वेगाने सुरू केल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी असल्याने मतदारांचा व जनतेचा कौल हा संबंधित स्थानिक गटातीलच उमेदवार देण्याचा कौल जनतेतून व्यक्त केला जात आहे. स्थानिक उमेदवाराला ग्रामीण भागातील प्रश्न माहीत असल्याने त्यात ग्रामविकास, पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण आणि आरोग्य हे या विषयावर निवडणुकीत मुख्य मुद्दे ठरणार आहेत.
मतदारांमध्येही उत्साह दिसून येत असून चांगल्या विकास कामासाठी योग्य प्रतिनिधी निवडण्याची चर्चा सर्वत्र रंगत आहे. निवडणूक आयोगाने नागरिकांना शांततेत, मुक्तपणे आणि भीतीशिवाय मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.